राम सगळ्यांना, मी तुमची लाडकी माधवी ताई आता तुमच्या भेटीला एक नवीन चॅनल घेऊन येत आहे. चॅनलचं तर तुम्हाला नाव माहीतच आहे, तरी पण मी सांगते, कॉमेडी सुनबाई हे नवीन चॅनलचं नाव आहे. तर तुम्हाला कोणाला जर सर्च करून नाव येत नसेल तर मी ह्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते त्या चॅनलची. शिवाय माझ्या याच चॅनलवरती कम्युनिटी केली आहे, तर तुम्ही जाऊन तिथं पण पाहू शकता, सबस्क्राईब करू शकता. पण तुम्ही मला सबस्क्राईबच केलं नाही. मी 5-6 दिवस झालं चॅनल ओपन करण्या अगोदर मी व्हिडिओ टाकला होता आणि त्यानंतर तुम्हाला रिक्वेस्ट पण केली होती की तुम्ही सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि चॅनलची लिंक पण मी दिली होती. पण बहुतेक कोणाला माझ्या दुसऱ्या चॅनलची उत्सुकता नाहीच आहे, बहुतेक आवडला नसणार आहे. तर जर तुम्हाला वाटत असेल की तिथं काहीतरी नवीन वेगळं बघायला मिळणार आहे तर नक्कीच तुम्हाला सबस्क्राईब करावं लागल, कारण तर आपण तिथं फक्त आणि फक्त कॉमेडीचा खजाना घेऊन येत आहोत. हा तर तुमचा कॉमेडीचा खजाना आहेच शॉर्ट व्हिडिओमध्ये, पण हा व्लॉग आहे कारण तर सध्या
आता ऐक ना.
तर मी काय बोलत होती विसरली बघा. असं आहे, जवळ सुधीवर आहे तवरच विचार करून घ्या माझा, नाहीतर परत एकदा ध्यानात गेलं की गेलंच. तर मग चला आता आपण काय करू, बाय करू. कुणाला? काय विचार करताय कुणाला म्हणून? आपलं तुम्हाला बाय बाय करू. बया तुम्हाला न हो बाय, आपल्या ह्या व्हिडिओचा एंड करू, म्हणजे हा छोटासा मिनी ब्लॉग करू असं म्हणलं हो. चला मग आपल्याला माझ्या ब्लॉगमधून पण छोटी मोठी करमणूक होत असेल तर धन्यवाद आणि सपोर्ट केल्याबद्दल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे असंच आमचे व्हिडिओ बघत आहे, शेअर पण करताय, भरपूर व्ह्यूज मिळतात आणि 3000पर्यंत व्ह्यूज मिळतात. काय काय व्ह्यूज म्हणजे काय काय व्हिडिओला व्ह्यूज मिळत नाहीत, तिथं काय नाही अडचण, पण जे पण तुम्ही व्ह्यूज व्हिडिओला देताय ते महत्त्वाचे आहेत आणि खरंच सपोर्टकारक आहेत. Thank you so much. चला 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 डिस्क्रिप्शन चेक करा आणि पटकन त्या लिंकवर क्लिक करा आणि जावा माझ्या कॉमेडी सुनबाईच्या अकाउंटवर आणि मस्तपैकी एन्जॉय करा. बाय.